आमच्या हक्काचं आरक्षण, आमच्या हक्काचं. पेसा भरती झालीच पाहिजे. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
शिरपूर तालुक्यातील मुंबई आग्रा महामार्गावरील पळासनेर येथे आदिवासी समाजाच्या कार्यकर्त्यांनी विविध समस्यांबाबत रास्ता रोको आंदोलन केले. तीस सप्टेंबर रोजी दुपारी शिरपूर पळासनेर येथे तालुक्यातील मुंबई आग्रा महामार्गावरील सतरा संवर्गातील पेसा भरती तात्काळ करण्यात यावी. धनगर समाज बांधवांना अनुसूचित जमाती एस टी आरक्षण न देता त्यांना स्वतंत्र आरक्षण द्या. अधिसंख्य पदभरती रिक्त झालेल्या खऱ्या आदिवासी बांधवांना प्राधान्य देण्यात यावे, यासाठी रास्ता रोको आंदोलन शिरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना सदर आशयाचे निवेदन देण्यात आले. यावेळी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, रावण फाउंडेशन, जयस संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.
अनुसूचित जमातीमध्ये एस टी मध्ये धनगरांना आरक्षण देऊ असं कुठं जी आर काढला त्यांनी किंवा काढणार आहेत, तो जी आर तात्काळ रद्द करण्यात यावा आणि महाराष्ट्र राज्यामध्ये आदिवासी पैसा भरती पैसा भरती तात्काळ करण्यात यावी. अधिसंख्य पद भरती ही बारा हजार पाचशे पद रिक्त आहे, तेही आपल्या आदिवासींना भरवण्यात यावे आणि धनगर समाजाला एसटीत न आरक्षण देता त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावे ही आदिवासी समाजाच्या वतीने मागणी आहे. आणि पेसा भरती तात्काळ व्हावे, अधिसंख्य पद ते पण लवकरात भरवण्यात यावे म्हणून आज समस्त सातपुडा परिसर आदिवासी युवक असेल समाजाच्या वतीने आज निषेध आंदोलनाचे नियोजन पोलीस स्टेशन येथे देण्यात आले.